नमस्कार मंडळी, मी निकिता स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर बऱ्याच ठिकाणी कढी पकोड्याची रेसिपी केली जाते. मीही केली होती परवा दिवशी, शॉर्ट व्हिडिओला अपलोड आहे. म्हटलं इतकी छान झाली होती की म्हटलं आपण लाँग व्हिडिओला पण अपलोड करू. तर इतकी मस्त झाली होती की तुम्ही पण घरामध्ये ट्राय करू शकता. तर काय करायचं आहे, इथे एक छोटंवालं पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी दही, दही जेणेकरून आंबटच घ्या, कारण की कढी खूप छान लागते. त्यानंतर आणि छान लागते. त्यानंतर मग फ्रीजमधील पण घेऊ नका, आपल्या नॉर्मली रूम टेम्परेचरवर घ्या, कारण की दही फुटण्याची शक्यता असते कढी बनवताना. तर त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून मस्त असे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता, आपल्याला हवे तेवढे पाणी घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण खलबत्ता घ्यायचा आहे. खलबत्ता घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. टाकून झाल्यानंतर असं त्याला असं कुटून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायचं नाही, असे दरदरीतच ठेवायचं आहे त्याला. इथे ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे घरात एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर आपण ते बॅटर परत घेतलेलं आहे, ते असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी राहणार नाहीत. त्यामध्ये आपण कुटून घेतलेली पेस्ट, हिरवी आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. अर्धे आपण आत्ता वापरणार आहोत आणि अर्धे आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, त्या हिशोबाने ती केली होती. त्यामध्ये त्यानंतर हिंग अर्धा चमचा, हळद एक चमचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर, कारण की जास्त करून आपल्याला कलर चेंज करायचा नाही. कढीचा कलर हा पिवळा कलरवरच असतो. त्यामध्ये थोडंसं धना पावडर टाकून घेऊन मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे पकोड्याची तयारी करणार आहोत. बघू शकता, आपण इथे 2 कांदे घेतलेले आहेत, ते आपण कट करून घेऊयात. आता त्यावरचा कवर काढून घेऊन जो पात भाग आहे तो काढून घेऊया आपण. त्यामध्ये असे दोन्ही भागामध्ये कट करून घेऊन त्याचे वरचे जे मधला जो भाग असतो तो काढून घेऊया, कारण की तो कडवट लागतो. त्यानंतर आपला जेवढा हवा तेवढा आपल्याला पातळ कांदा कट करून घ्यायचा आहे. ते बघू शकता तुम्ही कशा प्रकारे केला आहे. त्यानंतर इथे आपण तो कांदा मस्त असा मोकळा करून घ्यायचा आहे. बघू शकता, आपल्याला होईल तेवढा, शक्य होईल तेवढा मिक्स करून घ्यायचा आहे.
बघू शकता इथं आपण मोकळा झाल्यानंतर आपण इथे कोथिंबीर कट करून घेऊयात, की कोथिंबीरीशिवाय मजा पण येत नाही. कोथिंबीर जेवढी जास्त शक्य असेल तेवढीच घालू. बघू शकता ते बारीक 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 कट करून घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा जरा व्हॉइस ओव्हर करते त्यामुळे थोडेसे कन्फ्यूज आहे, कारण की हा माझा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे. नंतर एका प्लेटमध्ये तो घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर झाल्यानंतर आपण 1 चमचा ओवा टाकून घेतला, आपल्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. टाकून झाल्यानंतर हळद टाकायची आहे, त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर आणि अर्धी वाटी बेसन आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ बनवायचं नाही, घट्टच राहू द्यायचं आहे. बघू शकता इथं आपण अशा प्रकारे मी कांदा मीठ लावून ठेवला नव्हता, त्यामुळे थोडेसे पाणी घालायची गरज लागली, नाही तर गरज नसते तसं बघायला गेलं तर. कांदा हा पीठ हे कांद्याच्या पाण्यामध्येच तयार करायचं. त्यानंतर आपण इथे कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल वतून घ्यायचं आहे. आपल्याला हवे तेवढे तेल वतून घ्यायचे, म्हणजे पकोडे तळण्यापुरते. त्यानंतर एक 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 करून पकोडे त्यामध्ये सोडून द्यायचे आहेत अशा प्रकारे. बघू शकता इथे आपण आपल्याला हवे तेवढ्या आकारमध्ये, साईजमध्ये आपल्याला हवे तेवढे पकोडे करून घ्यायचे आहेत. बघा इथे तुमच्या घरी पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. मी पण पहिल्यांदाच ट्राय केली होती, आमच्या इथे काही जास्त करून बनवत नाही, त्यामुळे मस्त असे करपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत पकोडे गोल्डन ब्राऊन कलरवर. बघू शकता इथे. त्यानंतर तेलातून काढून घ्यायचं आहे. बघू शकता इथे किती छान कलर आला आहे आपल्या पकोड्यांना, बघू शकता इथे. तर नंतर आपण ते काढून घेतल्यानंतर नंतर आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल जास्त गरम झालं की त्यामध्ये आपण तडका लावायचा आहे. त्यामध्ये थोडं जिरं घेतलेलं आहे. जिरं झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तडतडला की आपण जी मगाशी जी पेस्ट त्यामध्ये राखून ठेवली होती ती घालायची आहे. हिरवे लसणाची आणि हिरवा लसूण आणि मिरचीची मस्त असं परतून घ्यायचं आहे. जास्त करपू द्यायचं नाही आहे. सारखं सारखा कॅमेरा सेट करावा लागत आहे मला.
तर परतून झाल्यानंतर बघू शकता इथे आपण परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जे कढीसाठी बॅटर तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला हवे तेवढं आणि मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे ढवळून झाल्यानंतर उकळी येतानाच आपण मीठ टाकायचं आहे थोडंसं, कारण की कढी फुटण्याची शक्यता असते म्हणून आपण वापरले नव्हते मगाशी. तर आता हे करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. आणि आता उकळी आलेली आहे, बघू शकता आपण. थोडी थोडी उकळी आले की आपण असं ढवळत राहायचं आहे एकसारखं, म्हणजे कढी फुटणार नाही आणि त्यामध्ये गाठी पण राहणार नाहीत. तर आपल्या कढीला मस्त अशी उकळी आलेले आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता इथे कढी घट्ट पण झालेली आहे मस्त. जेवढे शक्य असेल तेवढे हलवून घ्यायचं आहे कढी. त्यामध्ये तळलेले पकोडे घालायचे आहेत आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण उकळू आणून द्यायचे आहे. परत हलवून घ्यायचं आहे जोपर्यंत आपण टाकलेले पकोडे वरती येत नाहीत तोपर्यंत. बघू शकता इथे आपली बनवून तयार आहे कढी मस्त अशी. बघू शकता इथे तुम्ही. उकळू द्यायचं आहे थोडा वेळ. त्यानंतर आपल्याला हवी थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. परत त्या उकळी टाकायची आहे आणि हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते उकळी येऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे एक तडका लावणार आहोत. त्यासाठी इथे तेलात थोडंसं लाल मिरची टाकून फक्त तडका लावलेला आहे आणि त्याच्यावर वरून कसुरी मेथी घातलेली आहे. अशा प्रकारे आपली छान झाली.